नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. उत्तम जानकर यांनी दम असेल तर आमदारकीचा राजीनामा द्यावा, कोण म्हटलंय पहा. माळशिरस तालुक्याचे आमदार उत्तम जानकर यांनी मतदान कमी पडलं म्हणून जो रडीचा डाव करत आहे तो त्यांनी थांबवला पाहिजे. माळशिरस तालुक्यामध्ये एस सी कॅटेगरीचे आरक्षण विधानसभेसाठी असून या आरक्षित जागेवरती धनगर समाजाचं उत्तम जानकर यांनी एस सीचा खोटा दाखला काढून उभा राहिले होते. त्याचप्रमाणे माळशिरसमधील चांदापुरी येथील साखर कारखान्यातील शेअर्सधारकांचे पैसे देखील उत्तम जानकर यांनी बुडवलेले आहेत. उत्तम जानकर यांना वाटत असेल ईव्हीएम मशीनमुळे त्यांना लीड मिळत नाही, तर त्यांनी त्यांच्यात दम असेल तर स्वतःच्या आमदारकीचा राजीनामा द्यावा, मग आंदोलन करावं. ज्या उत्तम जानकरनं माळशिरसमध्ये लोकशाहीचा गळा घोटण्याचा प्रयत्न केला त्यांना लोकशाहीबद्दल बोलण्याचा काहीही अधिकार नाही. ईव्हीएममध्ये घोटाळा झालाय याबाबतीत वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी महाराष्ट्रावर तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबर ईव्हीएम मशीनच्या विरोधात स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे. तरी उत्तम जानकर यांनी स्वतःच्या आमदारकीचा राजीनामा देऊन वंचित बहुजन आघाडीच्या ईव्हीएम विरोधातल्या स्वाक्षरी मोहिमेत सहभागी व्हावं.
माळशिरसमधील उत्तम जानकर यांनी जो रडीचा जाव डाव चालू केलेला आहे तो प्रथम थांबवला पाहिजे. कारण उत्तम जानकर हे धनगर समाजाचे आहेत आणि ते एस सीच्या माळशिरसच्या एस सीच्या आरक्षणाच्या जागेवरती अतिक्रमण करून खोटा दाखला काढून उभा राहिलेले आहेत. त्यामुळं माळशिरसमधील एस सी समाजाने यांना यांची लायकी दाखवून दिलेली आहे की तुम्हाला किती मतदान पडणार आहे. त्यामुळं उत्तम जानकर निवडून येऊन देखील त्या ठिकाणी पडल्यासारखे आहेत, त्यामुळे त्यांची बेदरल्यासारखी अवस्था झालेली आहे. त्यामुळं उत्तम जानकर जर या एस सीच्या जागी उभा राहत असेल तर नक्कीच एस सी समाजाने त्यांना त्यांची जागा दाखवून दिलेली आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी जर यांना वाटत असेल की स्वतःला मतं कमी पडलेले आहेत तर उत्तम जानकर यांच्यामध्ये दम असेल तर त्यांनी त्यांच्या स्वतःचा आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि मग पुन्हा त्यांनी निवडणुकीला उभं राहावं. मग अजून देखील या ठिकाणचा सर्व एस सी समाज यांना दाखवून देईल, यांची जागा पुन्हा एकदा परत त्यांना दाखवून देईल. त्यामुळं यांनी जो रडीचा डाव आखलेला आहे आणि रडीचा डाव आखून संपूर्ण महाराष्ट्राला आणि माळशिरस तालुक्याला फसवण्याचा जो प्रयत्न करत आहेत हे प्रथम थांबवला गेला पाहिजे. आणि हे जर ईव्हीएम बद्दल बोलत असतील तर ईव्हीएम बद्दल वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते आदरणीय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तीन डिसेंबर ते सोळा डिसेंबर पर्यंत स्वाक्षरीचं एक आंदोलन चालू केलेलं आहे. उत्तम जानकर यांनी त्यांचा आमदारकीचा राजीनामा देऊन या आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं. हे उत्तम जानकर एन टी समाजाचे आहेत. यांनी शरद पवारच्या सभेमध्ये, राष्ट्रवादीच्या शरद पवारच्या सभेमध्ये स्वतः सांगितलं होतं की मी एन टी समाजाच्या आरक्षणामुळे इथपर्यंत पोहोचलेलो आहोत. मग या ठिकाणचे राष्ट्रवादीचे शरद पवार हे देखील किती जातीवादी आहेत याच्यातून समजून येतं की त्यांनी एस सीच्या आरक्षणाच्या जागी उत्तम जानकर यांना धनगर समाजाच्या उमेदवाराला उभा केलं. त्यामुळं महाराष्ट्रातील आणि माळशिरस तालुक्यातील जनतेने देखील एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे की जे उत्तम जानकरनी रडीचा डाव आखलेला आहे हे फसवून यांनी प्रथम थांबवलं गेलं पाहिजे आणि यांच्या कुठल्याही भूलथापाला बळी न पडलं पाहिजे.